नमस्कार, सुप्रभात. अमरावती सिटी न्यूजच्या या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. अमरावती शहरातील विविध शाळा व महाविद्यालय परिसरात तंबाखूजन्य पदार्थ विक्री करणाऱ्या हातगाड्यांची संख्या वाढली आहे. त्यामुळे शाळकरी विद्यार्थी नशेच्या आहारी जात असल्याचे दिसते आहे. विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर देखील दुष्परिणाम होत असून अशा पानटपऱ्या, हातगाड्यांवर कारवाई करण्याचे निर्देश सीपी नवीनचंद्र रेड्डी यांनी पोलीस ठाण्यांच्या प्रमुखांना दिले आहे. तरी कोटपा कायद्याला हरताळ फासून होणाऱ्या तंबाखूजन्य पदार्थांच्या विक्रीवर कारवाई करणे अपेक्षित आहे. या अगोदरही आपणास कारवाई करण्याबाबत पत्र देऊन सूचित करण्यात आले होते. तर पोलीस ठाण्यांनी केसेस केल्या असल्या तरी बहुतांश पोलीस स्टेशनची कारवाई सुद्धा समाधानकारक दिसून येत नसल्याचे निरीक्षण पोलीस आयुक्तांनी नोंदविले आहे. त्या अनुषंगाने आता आपल्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत शाळा व महाविद्यालय परिसरांमध्ये सुरू असलेल्या तंबाखूजन्य पदार्थांची विक्री करणाऱ्या पानटपरी व हातगाड्यांवर कारवाई करावी. याबाबत महापालिका आयुक्तांशी पत्रव्यवहार करावा. शाळा व महाविद्यालय परिसरात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांवर वाईट परिणाम होऊन ते नशेच्या आहारी जाणार नाहीत याची दक्षता घेऊन संबंधित पानटपरी व हातगाड्यांवर कारवाई करावी, असे लेखी आदेश गुन्हे शाखेचे सहाय्यक आयुक्त शिवाजीराव बचाटे यांनी सर्व पोलीस ठाण्यांच्या प्रभारी अधिकाऱ्यांना दिले आहे.